असं झालेलं आहे की महा देवेंद्र फडणवीस यांना चुकीची माहिती देण्यात आलेली आहे आमच्या केंद्रीय नेतृत्वाला चुकीची माहिती मिसगाईड करण्यात आलेली आहे चुकीची माहिती देण्यात आलेली आहे हे सीट जेणेकरून विजयाचं जे सीट आहे ते प्रणतीशि शिंदे यांना विजय करण्यासाठी काय लोकांचा घाट घातला आहे असं माझं म्हणणं आहे काय पैशाचा व्यवहार झालेला आहे काय षडयंत्रमध्ये सगळंच आहे त्यामध्ये दर्शन झालं असं देखील म्हटलं होतं आपण लक्ष घेतलेलं आता राम सातपुतेच म्हणतात ना मी ऊस थोडेसे मुलगा आणि ट्रायडेन हॉटेलला ते एवढ्या कॉस्टली हॉटेलला ते एक, एक वर्षाचं बुक करतात काय समजायचं आपण कुठल्या हॉटेलला मुंबई आता मला एक सांगायचं आहे की त्यांच्यावर माझं काय व्यक्तिशा दोष नाही आहे त्यांना उमेद दिलेली आहे त्यांची इच्छा आहे त्यांनी उमेदवार होणारच फॉर्म भरणारच त्यांचा काय दोष नाही आहे त्यात व्यक्तिगत माझी कमी दिलं एक तारखेपर्यंत आम्ही पक्षाकडं विनंती करतो आम्ही देवेंद्रजींना किंवा सगळ्या अमित शहा सगळ्या नेत्यांना आमचं की बाबा उमेदवार बदला की चार तारखेला आम्हाला कळालं आहे की ना दिल्ली दिल्ली केंद्रीय कार्यालयामध्ये एक बैठक लावण्यात आलेली आहे की ज्या ज्या ठिकाणी असे काय वादाचे मुद्दे झालेले आहेत उमेदवार चुकीचा दिला गेला आहे किंवा काय लोकांच्या तक्रारी आहेत किंवा ज्या ज्या उमेदवारांनी उमेदवारी मागं उमेदवारी परत केलेली आहे असं ऐकतो आम्ही भाजपच्या उमेदवाराला दिलं होतं मात्र त्यांनी परत केलेली उमेदवारी अशा सगळ्यांची एक आढावा बैठक एकतीसरा तारखेला एक आढावा बैठक कोर कमिटीची बैठक लावलेली आहे तर त्या बैठकीमध्ये आमच्या सोलापूरकरांचा स्थानिक कार्यकर्ता म्हणून आमच्या सोलापूरमध्ये कुणालाही द्या आम्ही एकोणीस लोकं स्थानिक लोकांनी अर्ज केला होता पार्टीच्याकडं ते एकोणीसपैकी कुणालाही उमेदवारी द्या चिठ्ठे काढायसाठी तुम्हाला जे वाटते ते वाट करा, करा। परंतु उमेदवार बदला असं माझी मागणी आहे भाजपच्या विरोधात आम्ही यासाठी काय केलं एक तारखेला कार्यकर्त्यांची बैठक बोललेली आहे सात रस्ता सोलापूरला आणि त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्याची मतं जाणून घेऊन आम्ही ते पुढचा निर्णय घेणार आहे 結果